जय हिंद. आपल्याकडे मे महिना सुरू झालेला आहे आणि मे महिना सुरू झालेला असतानाच आपल्याकडे मुलांच्या शाळेची प्रवेश ॲडमिशन्सची लगभग आपल्या सर्व घरांमध्ये सुरू होते. तर आज आम्हाला असं वाटलं की ह्या ज्या भारताच्या, महाराष्ट्राच्या ज्या शिक्षण शाळा, आपले शिक्षण व्यवस्था आहे, त्या शाळांची काय परिस्थिती आहे यावर बोलायला हवा, म्हणून आजचा व्हिडिओ. आम्ही जवळजवळ नाशिक जिल्ह्यातील पंचवीस ते तीस शाळांना भेटी दिल्या आणि ह्या वीस पंचवीस शाळांच्या, खाजगी शाळांच्या भेटी दिल्यानंतर असं लक्षात आलं की सर्व शाळांची फी ही कमीत कमी पन्नास हजाराच्या वरती आहे, junior K G, senior K G फर्स्टला. अशा प्रकारची ही जी फी आहे, तर अशा वेळेला आपल्या भारतीय नागरिकांच्या मुलांनी, गोरगरिबाच्या मुलांनी शिकायचं कसं, शिक्षण घ्यायचं कसं? कारण शिक्षण हे एकमेव असं साधन आहे गरिबांसाठी का जे त्यांना विकासासाठी पाया मजबूत करतं आणि तो शिक्षण घेतल्यानंतर तो माणूस स्वतःच्या बुद्धीचा विकास झाल्यानंतर काहीतरी करण्याची त्याची जिद्द निर्माण होते. परंतु जर शाळे या भारताच्या मुलांना जर शाळेत शिक्षणच व्यवस्थित मिळणार नसेल तर या बहुजनांच्या मुलांना शिक्षणाची अवस्था काय आणि येणारा काळ यांच्यासाठी, येणारा भविष्य यांच्यासाठी काय असेल असा प्रश्न पडतो. ज्या वेळेला आपल्याकडे महात्मा फुले, कर्मवीर भाऊराव पाटील, बाबासाहेब आंबेडकर अशा अनेक महापुरुषांनी आपल्याकडे शिक्षण संस्था सुरू केल्या आणि या गोरगरीब वंचित बहुजन समाजाच्या लोकांना शिक्षणाची दारे खुली केली. माता सावित्री असेल, यांनी महिलांसाठी शाळेची जी सोय केली, अशा अनेक ह्या महापुरुषांनी शिक्षण संस्था सुरू करून या गोरगरीब वंचित समाजाला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणलं. म्हणून आपण आजचा जो दिवस बघत आहोत, भारतामध्ये जे लोक शिकलेले आहेत, चांगल्या चांगल्या हुद्द्यावर गेले आहेत, हा संपूर्ण परिणाम ह्या महापुरुषांनी केलेला संघर्ष आहे शिक्षणासाठी. म्हणूनच आपण या सर्व महापुरुषांना शिक्षण महर्षी म्हणतो. कर्मवीर भाऊराव पाटलांना देखील आपण शिक्षण महर्षी म्हणतो, महात्मा फुलेंना देखील आपण शिक्षण महर्षी म्हणतो, बाबासाहेब आंबेडकर असतील यांना शिक्षणाचा शास्त्रज्ञ आपण देखील म्हणतो. तर अशा प्रकारच्या हा महापुरुषांनी केलेला शिक्षणासाठी संघर्ष आहे तो आज कुठेतरी आपल्याला परत एकदा करण्याची गरज आहे. कारण आज शिक्षण महर्षी जाऊन आज जी नवीन पद्धत आलेली आहे ती शिक्षण सम्राटांची आलेली आहे, कारण शिक्षण हा व्यवसाय झालेला आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्याप्रमाणे या खाजगी शाळांची फी तुम्हाला मी सांगितली, त्याचप्रमाणे जर आपण काही जे आर टी आयचा जो कायदा होता, राईट टू एज्युकेशन, शिक्षणाचा हक्क जो गोरगरीब वंचित मुलांना दिलेला होता, तो देखील या सरकारने काढून घेतलेला आहे आणि तुम्हाला अशी खाजगी शाळेमध्ये प्रवेश करण्यास त्यांनी नाकारलेला आहे. तर अशा या परिस्थितीमध्ये मुलांनी करायचं काय की ज्या मुलांना आर टी I अंतर्गत देखील या खाजगी शाळांमध्ये प्रवेश मिळत होता तो देखील आता बंद करण्यात आलेला आहे. तर आपण या मुलांनी जायचं कुठे असा प्रश्न आपल्याला पडतो. मित्रांनो, ज्या वेळेला आपण ऐंशी कोटी लोकांना आपण अन्नधान्य मोफत दिलं अशा प्रकारची केंद्र सरकारची भूमिका आहे, त्यावेळेला जर ऐंशी कोटी लोक जर अन्न स्वतःचं अन्न पोट भरू शकत नाही तर अशा मुलांसाठी तुम्ही शिक्षणाचे दारे कसे खुली करणार हा देखील प्रश्न आहे. आमचं म्हणणं नाही की आर टी I बंद करा, परंतु तुम्ही ज्या मराठी शाळा आहेत, ज्या सरकारी शाळा आहेत, ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, ज्या महानगरपालिकेच्या शाळा आहेत, या शाळांसाठी त्यांचा दर्जा वाढवण्यासाठी, त्यांना सुसज्ज असं करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं सरकार प्रयत्न करताना दिसत नाही. ही देखील मोठी शोकांतिका आहे. या शिक्षणाचं राष्ट्रीयकरण झालं पाहिजे आणि संपूर्ण केंद्राच्या अंतर्गत या शाळा प्रत्येक गल्लोगल्ली एरियावाईज या सी बी एस सीच्या ज्या केंद्र सरकारच्या शाळा आहेत त्या सुरू झाल्या पाहिजे, म्हणजे जेणेकरून ह्या गोरगरीब वंचित देखील या सी बी एस सी शाळेमध्ये, केंद्र सरकारच्या शाळेमध्ये शिकू शकेल. अशा प्रकारची भूमिका जर सरकारने घेतली तर निश्चितपणे शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करून या गोरगरीब समाजाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. परंतु अशा प्रकारची भूमिका जे सरकार घेईल अशा सरकारांनाच आपण मतदान करावं आणि या शिक्षणाचे जर पाया आपण उंचावू शकलो तर खऱ्या आपण खऱ्या अर्थाने या महापुरुषांचा जो विचार आहे तो आपण पसरवू शकू. या ठिकाणी आज एवढंच सांगतो आणि आपण सर्वजण शिक्षणाच्या या प्रवाहामध्ये, मुख्य प्रवाहामध्ये आपण सर्वजण साथ द्याल, लढाई कराल आणि या शिक्षणाचं राष्ट्रीयकरण कराल अशा अपेक्षा करतो. आणि शि शिक्षण महर्षी जे आहे ती परंपरा आपण पुढेही चालू ठेवू आणि शिक्षण सम्राट जी नवीन परंपरा खाजगीकरणाची आलेली आहे तिला नष्ट करण्यासाठी आपण सर्वांनी साथ देऊ आणि अशा सरकारलाच आपण निवडून देऊ जे सरकार या सरकारी शाळा, खाजगी शाळा, या सरकारी शाळा ज्या आहेत त्याचं सुसज्ज असं राष्ट्रीयकरण करून चांगल्या प्रकारची शाळा गोरगरीब वंचित समाजाला निर्माण करून देतील अशा सरकारला आपण सर्वांनी मतदान करावं, अशा सरकार आपण अशा उमेदवारांना निवडून द्यावा अशा अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय संविधान, जय भारत.